बातमी नाशिकमधून. नाशिकमध्ये शासकीय कार्यालयात मराठी मोहीम राबवण्यात येते. कार्यालयाबाहेर मराठी अनिवार्यचा बोर्ड हा लावण्यात आलाय. मुख्यमंत्री Devendra Fadnavis आंच्या आदेशानं राज्यभरातील शासकीय कार्यालयांमध्ये मराठी भाषा अनिवार्य करण्यात आली आहे. याच्या पार्श्वभूमीवर Nashik शहरातील शासकीय कार्यालयांमध्ये मराठी भाषा अनिवार्य करण्यात आल्याचे फलक लावण्यात आले आहेत. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी किरण गोटूर यांच्याकडून. किरण, आता नाशिकमधील शासकीय कार्यालयांमध्ये मराठी अनिवार्य असल्याचे फलक लावण्यात आले, काय अधिक तपशील?
मागच्या काही दिवसांपूर्वी सर्व शासकीय कार्यालयामध्ये मराठी बोलणं हे बंधनकारक असेल किंवा मराठी बोलायला पाहिजे अशा पद्धतीचे आदेश मुख्यमंत्र्यांनी दिलेले होते आणि त्याची अंमलबजावणी आता स्थानिक पातळीवर जे आहे ते होताना आपल्याला बघायला मिळते. Nashik महापालिकेमध्ये वेगवेगळ्या विभागामध्ये अशा पद्धतीचे बोर्ड ते लावण्यात आलेले आहेत. मराठी कार्यालयामध्ये आल्यानंतर कर्मचारी असतील किंवा जे लोक कामासाठी येतात या सगळ्यांनी मराठीत बोलायला पाहिजे अशा पद्धतीचे हे बोर्ड जे आहे ते हे लावल्याचं आपल्याला बघायला मिळतंय आणि Nashik महापालिकेमध्ये मराठी बोलण्यासाठी सक्ती जी आहे ते केल्याचं आपल्याला बघायला मिळतंय.
निश्चित, त्यामुळे एकंदरीतच आता फडणवीसांच्या आदेशाचे नाशिकमध्ये देखील पालन होत असल्याचं पाहायला मिळतंय. धन्यवाद किरण, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.